आज मी तुम्हाला कोथिंबीरच्या वड्या दाखवणार आहे. त्या अगदी खूप सुंदर होतात. तुम्ही चहासोबत खाऊ शकता किंवा जेवणासोबतसुद्धा खाऊ शकतात. नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटे किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण कोथिंबीरच्या वड्या कशा बनवायच्या त्या बघणार अगदी सोप्या पद्धतीने आणि जास्त आपल्याला साहित्य काही लागणार नाही आहे. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता मी जवळजवळ ही एक जुडी कोथिंबीरची घेतली आहे आणि ती स्वच्छ धुवून बारीक अशी कापून घेतली आहे, तुम्ही बघू शकता, आणि थोडीशी अशी कोरडी करून घेतलेली आहे. एक वाटी बेसन घेतलं आहे. त्याचप्रमाणे कांद्याची पात घेतली, जवळजवळ हे 3 ते 4 कांद्याची पातं घेतलेली आहेत आणि बारीक अशी कट करून स्वच्छ धुवून घेतली आहेत. आणि एक वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. बाकीचे आपले जे मसाले आहेत ते घरगुतीच आहेत. आता कोथिंबीरची वडी बनवण्यासाठी मी एक प्लेट घेतली आहे, त्याच्यावर सर्व ही कोथिंबीर आहे आपण प्लेटमध्ये टाकून घेऊया. त्यानंतर कांद्याची पातं घेतली आहेत ती घालूया. ओली मिरची 2 घेतल्यात आणि बारीक असं कट करून घेतल्यात. तुम्हाला मिरची जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्त मिरचीचा वापर करू शकता. ओला नारळ एक वाटी. नारळ आहे ना मी अगोदरच खिचून ना फ्रीजमध्ये ठेवला होता, त्याच्यामुळे थोडासा असा घट्टसारखं तुम्हाला वाटेल. कारण कसं आपण नारळ खिचून फ्रीजमध्ये ठेवला डीप फ्रीजमध्ये की भरपूर दिवस टिकतो, त्यामुळे आपल्याला रेसिपीसाठी लागतो, त्याचप्रमाणे आपल्या घरात जेवणासाठी सुद्धा लागत असतो, म्हणून मी नारळ खिचून ठेवते. ह्या अगोदरसुद्धा फ्रीजमधल्या कुठल्या कुठल्या साठवणीच्या साहित्य आपण ठेवू शकतो ह्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे, तुम्ही बघू शकता. जर का तुम्ही चॅनल नवीन असेल आणि अजून चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या आणि तुम्हाला छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. दुसरी गोष्ट म्हणजे चॅनलवर आपण जेव्हा सबस्क्राईब करतो ना ते एकदाच करायचं आहे. जेव्हा जेव्हा आपला व्हिडिओ नवीन येतो तो तुम्हाला लगेच बघायला मिळेल, ते नोटिफिकेशन येत असते आणि त्यामुळे आपण एकदा सबस्क्राईब करायचं आहे. बरेच जण काय करतात, एकदा सबस्क्राईब करतात, सेकंड टाईम पुन्हा व्हिडिओ टाकली का पुन्हा सबस्क्राईब करतात, त्यामुळे ते अनसबस्क्राईब होते. तसं करू नका आणि बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका. ह्यामध्ये आता आपण घरगुती मसाले घालायचे आहेत. मी अर्धा चमचा हळद घालते आणि जो आपला वाडवळ पद्धतीने घरगुती मसाला आहे तो 2 चमचे घालते. हे पण तुम्ही तिखट आहे ना हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. हिंग पावडर अर्धा चमचा, गरम मसाला 1 चमचा, धने पावडर 1 चमचा, चवीनुसार मीठ, थोडंसं गूळ घालूया. गूळ ऑप्शन आहे, तुम्हाला पाहिजे तर घाला, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. 1-2 चमचे फक्त आपल्याला तेल घालायचं आहे. हे सर्व मिक्स करून घेऊया.
आता ह्यामध्ये ना मी बेसन घालते अर्धा वाटी, जे आपण एक वाटी घेतलं होतं त्याच्यातलं अर्धा वाटी घालते आणि अर्धा वाटी तांदळाचं पीठ घालते. आता आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. असं थोडंसं असं दाबून असं घ्यायचं आणि व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. आता हे थोडंसं मी मिक्स करून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पुन्हा जे राहिलेलं बेसन आहे ना ते घालायचं आहे. त्याचप्रमाणे तांदळाचं पीठ आणि जिथपर्यंत आपल्याला ना हे असं मळून घ्यायचं आहे जेणेकरून हे एकजीव झालं पाहिजे तोपर्यंत आपण मळून घ्या. थोडासा अगदी पाण्याचा आपण इथे वापर करणार आहोत, जास्त पाण्याचा वापर करणार नाही आहे. पीठ आहे ना अगदी असं हे सर्व ना मिळून येईपर्यंत आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. आता हे सर्व मी असं थोडंसं दाबून असं थोडंसं घेते आणि मळून घेते. थोडंसं अगदीच लागलं तर मी हातावर पाणी घेऊन थोडंसं घालून मिक्स करणार आहे. आता मी मस्त असं हे एकजीव करून घेतलं आहे. अगर ह्यामध्ये तुम्हाला असं वाटलं की थोडंसं बेसन किंवा तांदळाचं पीठ कमी पडतंय तर थोडंसं तुम्ही घालू शकता, पण प्रमाण एकदम परफेक्ट आहे आणि मस्त असं बघू शकता एकजीव झालं आहे. आता मस्त हे वडीसाठी ना आपलं जे मिश्रण आहे हे रेडी झालेलं आहे. आता एक 5 मिनिटासाठी आपण हे बाजूला ठेवणार आहोत. 5 मिनिटं झालेत, पुन्हा आपण हे मिश्रण आहे ते सर्व मिक्स करून घेऊया, जेणेकरून हे सर्व मसाले आहेत ना 5 मिनिटासाठी व्यवस्थित लागले जातात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं ना तर कोथिंबीरच्या वडीसाठी नारळ हा महत्त्वाचा आहे. तुम्ही जेवढा नारळ घालतील ना तेवढी वडी खूप छान लागते. आता थोडंसं पुन्हा आहे ना मी मिक्स करून घेते आणि त्यानंतर आपण वड्या बनवून घेऊया. अगदी झटकेपट बनणाऱ्या अशा ह्या वड्या आहेत, जास्त काही वेळ लागत नाही, मेहनत लागत नाही. त्याचप्रमाणे अगदी घरगुती साहित्यामध्ये ही कोथिंबीरची वडी बनवून रेडी होते. वड्या बनवण्यासाठी मी एक लोखंडी तवा घेतला आणि त्याच्यामध्ये एक मोठा पळीभर मी तेल घातलेलं आहे आणि ते गरम करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपण घालणार आहोत तीळ. तीळ ना थोडेसे असे पसरवून घ्यायचे आहेत. तीळ तुमच्याकडे नसतील अगर तर नाही घातले तरीसुद्धा चालेल, पण तिळामुळे ना वडी खूप छान टेस्ट लागते. आता थोडेसे तीळ आहेत ना हे थोडेसे असे लाल कलर येईपर्यंत आपण असे थोडेसे असे तळून घ्यायचे, म्हणजे तेलामध्ये भाजून घ्यायचे थोडेसे. आणि त्यानंतर आपल्याला थोडं थोडं आपण जे मिश्रण बनवलेलं आहे कोथिंबीरचं ते वड्या थापून घ्यायच्या अशा पद्धतीने. खूप पातळ देखील आपल्याला वड्या थापायच्या नाहीयेत. थोडा गॅस आहे ना तो आपल्याला मंद आचेवर ठेवायचा आहे अशा पद्धतीने. अच्छा, जशी तुम्हाला साईज पाहिजे लहान मोठी त्याप्रमाणे तुम्ही वड्या ह्या थापू शकता.
आणि जेवढ्या तव्यामध्ये राहतील ना तेवढ्या आपण थापून घ्यायच्या. आता हे तेल आहे ना तव्यामध्ये कधी कधी काय होतं, एक साईडला जास्त जमा होते, तेव्हा आपण काय करतो, थोडंसं तेल आहे हे अधूनमधून असं सारखं करायचं तव्याभोवती, म्हणजे वडीला ना व्यवस्थित तेल लागलं जातं. आता एक 5 ते 5 मिनिटासाठी किंवा एक 2 ते 3 मिनिटासाठी आपण मंद आचेवर ह्या वड्या आहेत ह्या शिजून घेऊया. वड्या आहेत ना ह्या 2 ते 3 मिनिटासाठी मी फक्त एक साईडने आता फ्राय करून घेतलेल्या आहेत. आपण पलटी करून घेऊया, कारण वड्या कशा फ्राय करायला जास्त वेळ लागत नाही, अशा झटकेपट अशा बनतात. हे बघा, गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला अगदी खालच्या भागाने व्यवस्थित अशी खरपूस अशी भाजून घ्यायची, त्यानंतर पलटी करून घ्यायची आहे. अधूनमधून ना कसं मध्ये वडी असते ना ती जास्त भाजली जाते, त्याच्यामुळे आपण एक साईडला करायची आणि कॉर्नरच्या मध्ये घ्यायच्या. आता आपण ही मध्ये घेऊया, तिला कॉर्नरला काढूया. आता पुन्हा आपण एक 2 ते 3 मिनिटासाठी मंद आचेवर ही भाजून घेऊया आणि अधूनमधून 1-2 वेळा मी पलटी करून सुद्धा घेणार आहे. आता हे सर्व कोथिंबीरच्या वड्या आहेत ना बघा, हा गोल्डन कलर येईपर्यंत मी व्यवस्थित असं भाजून घेतलेल्या आहेत आणि मस्त अशा रेडी झालेल्या आहेत. अधूनमधून आपण पलटी करत राहायचं, जेणेकरून एकदम करपू देखील नाही. एक 5 मिनिटात ह्या तळून रेडी होतात. तर आता हे सर्व मी प्लेटमध्ये काढून घेते आणि त्यानंतर बाकीच्या सुद्धा आपण करून घेऊया. कोथिंबीरच्या वड्या आहेत ना रेडी झाल्या आहेत. अगदी झटकेपट अशा बनणाऱ्या ह्या कोथिंबीरच्या वड्या आहेत, जास्त काही वेळ लागत नाही. मी एक तुम्हाला कट करून दाखवते आणि ह्या वड्या आहेत ना एकदम कुरकुरीत अशा होतात. हे बघा, जसं तुम्ही फ्राय करतील त्याच्यावर हे अवलंबून आहे आणि एकदम मस्त अशा चवीला होतात. अशा झटकेपट बनणाऱ्या तुम्ही सुद्धा कोथिंबीरच्या वड्या करून बघा. तर आजची मी रेसिपी आहे ना कोथिंबीरची वडी दाखवली आहे आणि सुंदर अशी रेडी झाली आहे, चवीला तर एक नंबर लागते. तर ही रेसिपी आहे ना तुम्ही जरूर करून बघा आणि जर का चॅनल तुम्ही अजून नवीन असेल आणि सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करून घ्या आणि बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका आणि लाईक देखील करा, कारण बरेच जण काय करतात व्हिडिओ बघतात आणि लाईक करायला विसरतात, असं काही करू नका. आणि भरपूर मित्र मैत्रीण नातीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा हे झटकेपट बनणाऱ्या कोथिंबीरच्या वड्या कशा बनवायच्या ते माहिती मिळेल आणि आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल. अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.